नमस्कार शेतकरी दादा, नाव सांगा आपलं पूर्ण.
मोहन मोतीलाल माळी,
मुक्काम पोस्ट,
मोरपट, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव, खानदेश. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9305959007.
बरं बरं. आता शेतकरी बंधूंनो, या प्रयोगशील शेतकऱ्याची मुलाखत मी तुमच्या फायद्यासाठी यासाठी घेतो आहे की आजपर्यंत कारल्यावर मी म्हणजे 5 ते 7 वेळेस यांच्या फील्डवर आलेलो आहे. आजपर्यंत एकदाही मला त्यांच्या प्लॉटवर कधीच व्हायरस दिसला नाही. म्हणजे जो शेतकरी व्हायरस कंट्रोल कारल्याचा करू शकतो तो कारल्यामध्ये कधीही सक्सेसफुल राहतो, बरोबर आहे. आता हे कारल्याचं जर एखाद्या नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्याने काय गोष्टी ध्यानात घ्यायला पाहिजे?
काय नाही, व्हायरसवरच ध्यान द्यायला पाहिजे.
आणि लागवड करताना सांगा.
त्याला सफेद मच्छी कंट्रोल ठेवावं लागते, त्यामुळे व्हायरस येत नाही.
अच्छा, बरं. आपण आता थोडं
सफेद मच्छी जेवढी तेवढं व्हायरस लवकर येतो.
जर एखादा नवीन शेतकरी लागवड करायचा म्हणत असेल तर आपण त्याच्यासाठी शून्यातून सांगू. लागवड किती बाय कितीवर आहे?
ही पण 1 बाय 2वर, आपलं 4 बाय 2वर.
नाही, 4 बाय 2वर. 4 बाय 2वर गिलक्यासारखीच.
हो, गिलक्यासारखं.
बरं बरं बरं. बियाणं किती लागलं?
बियाणं 2 पॅकेट.
म्हणजे 50 दोन्ही 100 ग्रॅम.
हां,
20 गुंठ्याला 100 ग्रॅम.
नाही 10 गुंठ्यात.
10 गुंठे, 10 गुंठ्यात हे, 10 गुंठ्यात ते,
नाही, ते 15 गुंठ्यात, हे 10 गुंठ्यात.
10 गुंठ्यात 100 ग्राम, बरोबर आहे.
हो,
बरं बरं. 4 बाय 2वर. बेसल डोस काय दिलेला आहे?
हेच 10 सव्वीस.
10 26 26 बस.
हो, काहीच नाही, ड्रिचिंग नाही ना, काही नाही.
त्यानंतर काहीच नाही, काहीच नाही, फक्त फवारणीवर ध्यान.
फवारणीवर ध्यान पाहिजे फक्त बस.
हो हो. आणि 45व्या दिवशी पहिला तोडा
नाही, याला जास्त दिवस लागले, याला 60-65 दिवस लागले.
का आभाळी वातावरणामुळं?
हो,
बरं बरं बरं. 60 दिवस म्हणजे 2 महिने, 2 महिन्याला पहिला तोडा.
बरं.
आणि आता यात शेतकरी बंधूंनो फुलं तुम्हाला खूप दिसतात, पण आता हे फुल, आता हे काहीच कामाचं नाही.
नाही,
जसं हे एक फुल, हे काहीच कामाचं नाही.
हे काहीच कामाचे नाही, हे काहीच कामाचे नाही.
आता आता फुल, आता हे, हां, आता हे फुल ज्याला छोटं कारलं लागलेलं असतं तेच फुल.
हे फुल
आता तुम्हाला कारल्याच्या बागेमध्ये फुलांची संख्या खूप प्रमाणात दिसते, पण त्या प्रमाणात <coughs> फळ लागत नाहीत.
हे पाय.
आता जे फळ आहे, आता हे दोन्ही फुलं कामाचे शेतकरी बंधूचे. आता हे फळ, हे फुल हे काहीच कामाचं नाही, कारण याला फळच नाही. बरं मोहन दादा, तुम्ही आता हे चुहा कारलं म्हणून इकडे खूप फेमस आहे, मराठवाडा वगैरे त्या त्या साईडला पांढरं जे आपलं गावरान कारलं आहे, शेतकरी बंधू तेच जास्त खातात, बरोबर आहे?
हो,
शेतकरी बंधूंनो, चुहा कारलं म्हणजे हे एकदम छोट्या आकारातलं, बरोबर आहे. तर आता याला भाव काय भेटला मोहन दादा?
त्याला 30 रुपयापर्यंत,
30 रुपयेपर्यंत. आणि कमी किती होतो
कमी जास्त जास्त 10 रुपयापर्यंत.
याच्या खाली नाही.
10. हां,
तोडा किती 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 दिवसाला होतो?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी तोडा.
हो,
आणि आता या 10 गुंठ्यात माल किती निघतो चौथ्या दिवशी?
1 क्विंटल 1.5 क्विंटलपर्यंत.
1 ते 1.5 क्विंटल. आणि काही काही वेळेस 50च्या 60च्या पुढे भाव सरकतात, बरोबर आहे?
हो, जास्त पण कमी नाही.
म्हणजे अच्छा अच्छा
जेव्हा मे जूनमध्ये जास्त भाव असतो.
अच्छा.
हो,
म्हणजे शेतकऱ्यांनी लागवड कधी करायला पाहिजे? फेब्रुवारी मार्चमध्ये.
मे, फेब्रुवारी, मार्चमध्ये ज्यांनी केलं त्याला एकदम फुल भाव भेटतो. 50 ते 60 रुपयाच्या पुढेच भाव भेटतो.
आणि भाजीपाल्याचं हे एक तंत्रच आहे की मे, एप्रिल, मे, जून, जुलै हे 4 महिने भाजीपाला कोणताच कमी नसतो.
बस, कमी नसतो.
बरोबर आहे. तर याला आता सर्वात महत्त्वाचं व्हायरस कंट्रोलसाठी काय केलं?
सफेद मच्छी कंट्रोल.
हां हां.
बस, दुसरं काहीच नाही मारलं मी.
किती दिवशी फवारा घेता?
चौथ्या दिवशी कंपल्सरी चौथ्या दिवशी फवारा झालाच पाहिजे.
चौथ्या दिवशी झालाच पाहिजे. म्हणजे साधे औषधं असले तरी चालतील, पण चौथ्या दिवशी फवारा.
हो, हार्वेस्टिंग केली म्हणजे फवारा मारायचा.
हां हां. बरं बरं बरं. दुसरं आणखी यातलं आणखी काही सांगण्यासारखं शेतकऱ्यांना हे केलं पाहिजे किंवा हे नाही केलं पाहिजे?
मला तर काही वाटत नाही माझ्या हिशोबाने.
हां हां.
त्यालाच फक्त आपली दक्षता ठेवायची.
हां हां. बरं, आता हे बांबूचा याचा किती खर्च येतो?
जे फवारा बांबूला मला खर्च खूप आला होता, तो करीब करीब 8,000 रुपयेपर्यंत बांबू घेतले आणि 60-70 किलो तार लागलेला आहे मला.
हां. त्याचा खर्च?
तो खर्च करून घ्या 8 रुपये 80 रुपये किलोप्रमाणे.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंगलाच तुम्हाला 20 ते 30 हजार रुपये खर्च येतो.
हो, आणि जाळी घेतली होती मी. ही जाळी घेतलेली आहे अशी बारीक.
हां हां. ती जाळी कितीला पडली?
ही जाळी मला 5-1 हजार रुपयापर्यंत जाळी गेली.
5,000 रुपयाला.
हो.
बरं बरं बरं. म्हणजे एकत्रित खर्चही खूप आहे.
हो.
बरोबर आहे का नाही? आणि उत्पन्नही त्या बाबतीत आहे.
हो.
बरोबर आहे. चालतं. शेतकरी बंधूंनो, तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर नंबर दिलेला आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. एकदम प्रयोगशील शेतकरी आहेत. 5 वर्षापासून मी त्यांना ओळखतो आणि त्यांचं असं एकही पीक नसतं, म्हणजे ते भेंडीमध्ये तर किंग म्हणून ओळखले जातात. एका किलोला मी पाहिलेल्या महाराष्ट्रातील आजपर्यंतच्या प्लॉटपैकी एका किलोला 3.5 क्विंटल काढणारा बहादर शेतकरी आहे. चालतं, धन्यवाद.